शेअर मार्केटच्या नावानं गुंतवणूक करण्यासाठी लाखोंची गुंतवणूक करणं तसंच व्हॉट्सअॅप ग्रुपवर जॉईन होऊन लिंकद्वारे OnlineFraud करणं या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या प्रकरणी अनेक गुन्हे दाखल झाले असून ठाणे गुन्हे शाखेची CyberCell टीम समांतर तपास करत होती. या प्रकारांनी यांत्रिक यंत्रणांचा वापर करून पोलिसांच्या या पथकानं तिघांना बेड्या ठोकल्यात. आफताब ढेबर, मनीष कुमार देशमुख आणि हाफिज अहमद उर्फ भाईजान अशी तिघांची नावं असून हे तिघेही सिमकार्ड प्रोव्हायडर असून नागरिकांची फसवणूक करून त्यांच्या नावानं बनावट सिमकार्ड तयार करत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. हे तिघेही या सिम कार्डचा OnlineFraud करणाऱ्या टोळीला पुरवठा करत असल्याचं उघड झालंय. त्यांच्याकडून जवळपास दोन हजार सहाशे ब्लँक सिम कार्ड, आठशे ॲक्टिव्ह सिम कार्ड, तीस मोबाईल, दोन राउटर, लॅपटॉप, पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड, वीस चेकबुक आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तिघांनी हे सिम कार्ड देशातील विविध राज्यातील भामट्यांना पुरवलं असून दुबई, चेन्नई, कंबोडिया, चायना यासारख्या देशात देखील त्याची विक्री केल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही आंतरराष्ट्रीय टोळी असून त्यामागे मोठं रॅकेट असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. त्यांनी याआधी किती भामट्यांना सिम कार्ड विक्री केली आणि किती जणांची फसवणूक केली याचा तपास CyberCellचं पथक करत असल्याची माहिती डीसीपी पराग मॅनेरे यांनी दिली.
त्याच पद्धतीने भारताबरोबर अ, दुबई, कंबोडिया आणि चायना या ठिकाणी देखील अ, हे जे आहे ते सिम कार्ड्स पाठवत होते. कंबोडियामध्ये मध्यंतरी आपल्याला माहिती असेल, अशा पद्धतीने काही जे भारतीय नागरिक जे आहेत त्यांना तिकडे डांबून ठेवून त्यांच्याकडून सायबर फ्रॉड्स करून घेतले जातात, असे प्रकार जो आहे हा निदर्शनास आलेला आहे. तर यामध्ये खूप चांगली कारवाई जी आहे हे ठाणे आयुक्तालयाच्या सायबर सेलनी केलेली आहे आणि ह्याच्यात अधिक तपास चालू आहे.
तर हे सिम कार्ड कसे, म्हणजे लोकांना कसं गणवायचे, सिम कार्ड घ्यायचं, हे नक्की स्कॅम कसं करायचं?
जे सर्वसामान्य नागरिक ज्यावेळी नवीन सिम कार्ड विकत घेतात तर त्यावेळी सिम कार्ड प्रोव्हायडर जे आहेत हे म्हणजे गैरमार्गाने त्यांचे दोन दोन वेळा त्यांचे डिटेल्स घेत होते. त्यांच्या हाताचा ठसा एकदा न घेता दोन दोन तीन तीन वेळा घेत होते आणि त्यांच्या नावावर मल्टिपल सिम जनरेट करत होते, असं प्राथमिक तपासात निदर्- निदर्शनास आलेलं आहे.